ए माऊली काय करतोय? मारतो काय? उठ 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 उठ, मारतोय? हा काय करायला लागलाय माऊली? हो हा सांडू सांडेल पाणी सांडेल, ठेव पाणी सांड नको, ठेव ठेव ठेव. हा राहू दे राहू दे, ये ये राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे, पाडशील. हा चला इकडे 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 चल, इकडे इकडे चल, इकडे चल, चल इकडे चल. ये माऊली कुस्ती खेळते काय? माऊली भोयला कसं लागला लोळा? भोयला कसा लागला भोयला लोळा तो? हा आगाऊपणा करायला काय? हा जाऊ दे, पाणी सांडशील. उठ इकडे हो, इकडे हो, इकडे हो, इकडे हो, इकडं हो हो हो. टोक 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 टोक, कसा आदळतोय, कसा आदळतोय, कसा आदळतोय? आ आ आ आगाऊपणा कसा करतोय? हो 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 हो, कसा आगाऊपणा करतोय? पोटावर नाचू नको. उठ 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 माऊली उठ बर.